त्र्याण्णवचं निवेदन. आपल्याला काय बोलायचं बोला.
आहे ना. सभापती महोदय, सभागृहाचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी सभागृहाच्या कामकाजाबद्दल इथे जे काही नमूद केलं त्याच्याशी आम्ही देखील सगळे सहमत आहोत. महत्त्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात. ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही, आपण पूर्ण सभागृहाचे असता. परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय, खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये, आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो, कारण हे घटनापीठ आहे. ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाही आहे की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं. या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देश पातळीवरती घेतली जाते. या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देश पातळीवरती गेली जाते. मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग्स बघतोय, या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग्स हायकोर्टात चॅलेंज करता येत नाही. या एका शॅडो खाली किंवा एका अम्ब्रेला खाली हवं तशा रुलिंग दिल्या जात आहेत. घटनेची पायमल्ली होते, घटना तोडली मोडली जाते. कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय. घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे, त्या दिवशी मी सविस्तर बोलीन घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते. पण महत्वाचा विषय असा आहे की बिझनेस ऑफ the हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे. आपल्याकडे जे काय बिझनेस येतो तो आपल्याकडे लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे, पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो. असं एकतर्फी करता येत नाही. हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो, संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं, संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात, हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर बिझनेसमध्ये खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे. आम्ही त्या अधिकारात पण जात नाही. पण आजकाल काय चाललंय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो. रिमूव्हलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस, त्याच्यानंतर सात दिवस, आणि त्यांच्या प्रस्तावाला point of procedure point of procedure किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे, इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाहीये, बाहेर कोणाला माहित नाहीये, परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती.